Please please नको.
Hello.
Hello.
Yes.
Hello, तुम्हाला कपडे पाहिजे?
येस.
अरे खूप आम असं तुमचं घर. तुम्ही आम- तुम्ही आम घर इथे आणि इथं आमची पशी, मग आम्ही येते घरी.
नाही, आम्ही वेळ नाही आहे आम्हाला, तुम्ही डिलिव्हर करा घरी. आमच्या ॲड्रेसवर, घरच्या ॲड्रेसवर या. Home delivery.
मी येते.
हां, घेऊन या आमचे कपडे.
आम्ही खाली आलो का तुम्ही खाली यायचे.
हो हो, खाली आला की तुम्ही कॉल करा.
हम्म, तुम तू कुठ कुठून येते, कुठून येते तुम्ही?
इकडून विचार रोडने येते. ते खाली व्हाईट कलरची कार तुमची आहे का?
नाही.
खाली व्हाईट कलरची.
थांबा, मी तुमचं घर चेक करते. हे खराब झाले तुमचं घर.
हो.
तुम्हाला फायदे बनायचे, फायदा आज घराचा फायदे.
काय बनवायचं आहे?
इथं वावते फायदे अच्छा वावल्याची. मग हे घर असं मग असं घराला असे फायदे, हे घर आहे, मग घर असे फायदे ऐकले असे तसं हा.
स्लायडिंग? पण स्लायडिंग कशाला लागते घराला?
असंच. हॅलो.
हॅलो.
तुम्हाला पाहिजे होते कपडे?
हो. येस.
मग तुम्हाला आमच्या वांबे आम्हाला नाही येते.
तुमचं शॉप लांब आहे का?
तुम्ही हो.
तुमच्याकडे डिलिव्हरी बॉय नाही का? बाईक घेऊन येणार नाही का?
आमची काय आहे सायकल.
अरे, सायकलवर खूपच स्लो आहे. चाल, मोटर बाईक नाही आहे का तुमच्याकडे?
नाही, थांबा, मी तुम्हाला दाखवते. बघ हे असं सायकल बघ, असं फास्ट फिरा वागते.
ओके ओके, तुमच्याकडे फास्टवाली सायकल आहे का?
हो.
ओके ओके, ठीक आहे, चालेल. मग आमच्यासाठी ना मला.
मी सायकल स्लो स्लो चालता असं बोलते ते. आम्ही नाही सायकल आणले.
ओके, ठीक आहे ठीक आहे.
आम्ही दुसऱ्या सायकल वॉश करायला टाकली होते.
ओके, दुसरी सायकल वॉश करायला टाकले का?
हे बघ.
ओके, ठीक आहे. मग मला आणि माझ्या हजबंडला एक आहे ना व्हॅनिला और एक लिहून घ्या तुम्ही ऑर्डर.
हो. कोणते कपडे पाहिजे तुम्हाला?
राईट डाऊन करा. आम्हाला आहे ना एक, डॅडी, तुम्हाला कोणत्या फ्लेवरचं पाहिजे कप केक? Chocolate flavour?
हा, चॉकलेट, येस.
ओके.
कपडे नाही, लॉलीपॉप.
आणि नो नो, आम्हाला कपकेक हवा आहेत.
कपडे मग तुम्ही आम्हाला लॉलीपॉप दे मला मला.
येस. आम्ही पैसे देणार तुम्हाला, तुम्ही शॉपचे मालक आहे ना.
नाही, तुम्ही आम्हाला लॉलीपॉप द्यायचे, मग आम मग तुम्हाला कपकेक द्याले. दादी सांगतो तुम्हाला कोणतं कपकेक कपकेकचा कलर पाहिजे असेल दादीला, तुमच्या दादीला मन.
डॅडी, तुम्हाला कोणत्या कलरचा कपकेक हवा आहे? Pink, yellow, blue?
पिंकवाला.
Okay, दो two pink cupcakes and flavour is mango flavour.
हो. Mango फ्लेवर नाही असं.
Strawberry strawberry pink flavour.
अरे फोबे आलू खाते, मँगो आलू खाते.
Okay, मग माझ्यासाठी गुलकंद आणि डॅडीसाठी सीता कस्टर्ड ॲपल.
कटाप.
येस.
अरे आपली नाही आहे.
ओ नो, तुमच्याकडे कस्टर्ड ॲपल नाही आहे का अवेलेबल?
नाही, आमच्याकडे दुसरा मशीन आहे.
ओ नो, मग बटर बटरस्कॉच आहे का?
आमच्याकडे आमच्याकडे दुसरा मशीन आहे. बघ आमच्याकडे.
ओके, दुस ओके, मस्क मिलन आहे का तुमच्याकडे?
होय आहे.
ओके, ठीक आहे, चालेल. एक मस्क मिलन आणि एक स्ट्रॉबेरी, सॉरी स्ट्रॉबेरी नाही, एक गुलकंद.
गुलकंद.
येस.
ओके.
हां,
मग मग तुम्ही कोण बास कर कट करा कट.
करू का कट कॉल?
ओके हो कट.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. लवकर आणा डिलिव्हरी, आम्हाला भूक लागलेली आहे.
हम्म, तुम्हाला सगळे कपकेक पाहिजे?
हां, एक गुलकंद आणि एक डॅडीसाठी कस्टर्ड ॲपल. तर हे दोन्ही गुलक फ्लेवर द्या आम्हाला आणि लवकरात लवकर या. ओके, आणि खाली आले का कॉल करा आम्हाला, आम्ही तुम्हाला ॲड्रेस सांगतो.
हो. हम्म, चालेल चालेल.
हो, जुन्या सांगवीत या. ठीक आहे, okay, bye bye.
Bye bye.
Oh hello hello hello, yes, आले का तुम्ही?
हो आणले.
कुठे आले तुम्ही?
इथंच.
ओके ओके, ठीक आहे, फर्स्ट फ्लोअरला या. ओके
आम्ही हे हे नाही कॉल करते. हे नाही,
ओके, हां, सॅटेलाईट फोन आहे का तुमच्याकडे?
हे फोन नाही, दोन फोन आहे आमच्याकडे.
ओके, ठीक आहे, चालेल. हां, येस, कुठे? ओपन करू का डोअर?
हो ओपन कर. नाही नाही, पर्स असं चेक करायचे, असा असं चेक करायची तू.
टिंग टिंग. ओके, पोलीस चेक करतात. ओके, कोण आहे? Okay, delivery boy. Yes yes, please give us our delivery delivery.
आले तू असं नाही म्हणायची. Okay fine. हे पोलिंग गाणे होते, हे वॉटरमेलनचे होते.
अरे पण आम्ही तुम्हाला गुलकंद आणि कस्टर्ड ॲपल सांगितलं होतं ना.
आमच्याकडे नाही होते.
That's not good ना. आम्ही तुम्ही आम्हाला बोलले की कस्टर्ड ॲपल नाही, मग आम्ही म्हटलं मस्क मिलन द्या, तर तुम्ही म्हटले हो आहे आमच्याकडे मस्क मिलन. मग आम्ही सांगितलं मस्क मिलन आणि क हे तर तुम्ही द्यायला पाहिजे ना आम्हाला ऑर्डर.
थांबा मी आणते पटकन.
चेंज करा आमची डायरेक्ट ऑर्डर, पटकन चेंज करा आणि दुसरी घेऊन या. ठीक आहे.
हा दादी ते कोण तू अजून बोल. मला फोबी पाहिजे दादी, मँगो पाहिजे सर.
ओके, मला स्ट्रॉबेरी पाहिजे, डॅडीला मँगो पाहिजे.
फोबी आणि मँगो.
येस,
फोबी आहे आमच्याकडे, मँगो पण आहे आमच्याकडे.
ठीक आहे, घेऊन या पटकन ऑर्डर. आता चेंज करू नका, चुकवू नका आमची. वॉटरमिलन आणि हे काय पण आणू नका दुसरं. स्ट्रॉबेरी आणि मँगो आणा.
हो आणते.
Bye bye.
पप्पा माझे हे प्रश्नच होते.
ओके.
तुमचे काय आहे आमचे कपल? आम्हाला नाही आणले. ओके आमची शेत येतो.
येस, घेऊन जा.
ओके.
एक वेट स्ट्रॉबेरी आणि वॉटर मँगो. आला. डिंग डांग. पैसे आणले. आणि आता कपकेक.
कोण आलाय?
आईस्क्रीम आणले, आईस्क्रीम.
ओके, चलो. Who is there? Okay, delivery boy. Hello.
काय झाले?
आणलं का तुम्ही आमचं ice cream?
हो, आणले.
Okay
आम्ही आणले होते मँगो आणि strawberry.
okay, very good, thank you. द्या आमची डिलिव्हरी, चला. ओके, thank you. हे घ्या पैसे.
Thank you.
Okay, thank you for your service.
नाही, आम्हाला आम्हाला फ्री पाहिजे होते.
Okay.
तुमच्याकडे ओनली वन आहे.
Oh my God, अजून रुपये पाहिजे का? वेट हा, मी डॅडीकडून. डॅडी, थोडे पैसे द्या हो, कमी पडत आहेत. ओके, हे घ्या आता.
ते
ठीक आहे.
ठीक आहे.
ओके, thank you.
एक एक दोन तीन चार. आता तू एक दोन चार झालते. आम्हाला आम्हाला एक दोन तीन चार ते पाहिजे मला होते.
जास्त दिले का मी? किती पाहिजेत तुम्हाला?
एक दोन तीन चार पाच.
फाईव्ह रुपीज पाहिजेत, पाच रुपये.
हम्म.
मग मी पाचच दिलेत ना तुम्हाला? किती दिलेत मी?
पाच.
हां, पाचच दिलेत, बरोबर झालं कॅल्क्युलेशन.
मग तुम्हाला देते येलो.
द्या एक्स्ट्राचे. Bye bye, have a nice day.
Bye bye. अरे, आम्हाला पाहिजे होते घर, पण दादीला दादीचं घर आहे, ते दुसऱ्याचं घर आहे, ते दुसऱ्याला आईस्क्रीम पाहिजे होते.
Okay, जाऊ आता, झाली तुमची डिलिव्हरी इथं देऊन.
मग दुसऱ्याकडे जाऊ का? हे असं ते स्वागत करायचं, ते असं तुम्ही आम्हाला फोबी खायचं आम्हाला आम्हाला तो आणते का आम्हाला फोबी फोबी?
हं. आम्ही का आणू तुमची डिलिव्हरी दुसरीकडे? तुम्ही द्या तयार करून स्ट्रॉबेरी आईस्क्रीम.
नाही, आम्हाला कलर कलर फोबी पाहिजे.
ठीक आहे, घ्या तुमच्या तिकडून डॅडीकडनं वगैरे. Bye bye.
Bye bye.
ही तुमची सायकल विसरली, सायकल घेऊन जा.
असू दे, मी हे भरते.
ओके, तुम्हाला दुसरीकडे डिलिव्हरी द्यायची आहे ना, मग सायकल लागेल ना तुम्हाला.
काय?
तुम्हाला दुसरीकडे डिलिव्हरी द्यायची आहे ना आईस्क्रीमची.
हम्म. आता मी हे बोलते माझे पैशाचा हे बोलायला मला डॅडी मम्मी सगळं असे बोलले हे मला.
ओके, ठीक आहे, चलो, bye bye.
Bye bye. हे मला माझे हे विमत विसरून जाय मम्मी केली इथे.
Bye, have a nice day.
बघ ते हे समोर बघ हे. ओके, हे हे ते दादून ते मला असा.
ठीक आहे, बाय बाय.
डॅडी कॉल करतो. ओके.
क्लोज करू का आम्ही डोअर आता?
नको नको, कर कर.
ओके, चलो, बाय.
बाय.